SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील काही दिवसापासून पुणे शहरात ड्रग्ज विक्री आणि रातभर चालणारे पब, अवैध धंदे यामुळे चांगलेच राजकारण तापले होते. याच पार्श्वभूमीवर मागील 2 ते 3 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवैध हॉटेल्स, डान्सबार, पबवर तोडक कारवाईचे आदेश देताच आता उल्हासनगरमध्ये देखील ॲपल आणि एंजल या दोन्ही डान्सबारवर अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई केली आहे. उल्हासनगर शहरातील तरुण युवा पिढींना बिघडवणाऱ्या रातभर चालणारे अवैध डान्सबार, अवैध धंदे करणारे लॉजिंग यांच्यावर देखील कायमस्वरूपी बंदी आणावी. ज्या डान्स बारांना परमिशन आहे ते देखील उल्हासनगर शहरात नको असे सामान्य नागरिकांचे मत आहे.
उल्हासनगर महापालिका क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबार धारकांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. मान्य आयुक्त यांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे मान्य अतिरिक्त आयुक्त किशोर गौस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे. सध्या दोन बार घेतलेले आहेत आणि इतर बारचे आम्ही कागदपत्र पडताळणीचे काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे अनधिकृत आढळून येईल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.